बिगुल या सत्रात आपलं स्वागत करत आहे. अ, कालच कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालं. आज आपण अ, प्रभाग क्रमांक नऊ या भागात आहे. हा भाग तसा विस्तारलेला आहे. अ, आता हा भाग लक्षदेव वसाहत, बलराम कॉलनी, त्यानंतर अ, रंकाळा परिसर, मीराबाग आणि त्यानंतर तो संध्यामठ आणि चंद्रेश्वर गल्लीपर्यंत गेलेला आहे. जवळजवळ सत्तावीस हजार अ, लोकसंख्या असलेला हा मतदारसंघ असून चार सदस्यीय हे मतदार पहिल्यांदाच होत आहे. तरी आपण ह्या भागातले अ, ज्येष्ठ अ, नेते यांच्यावर आपण चर्चा करणार आहे. हां, ठीक आहे, कट आहे बंद.
कोल्हापूर महानगरच्या नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. त्यामुळं त्र्यंबोली यात्रेसारखाच प्रकार झाला आहे. आता दारू, मटण, पैसे ह्याचेच विल्हेवाट, कामाचं काही नाही. आणि भविष्यात जे उमेदवार आहेत ते तुम्हाला आश्वासन देतील की मी असं करीन, तेव करीन, ह्याव करीन, सगळं करीन, पण हे सगळं झूट आहे. त्यांच्या डोक्यात एकच आहे, कवा गुलाल लागल, कवा मी बंगला बांधीन, कवा पैसे मिळवीन आणि कवा ज गाड्या घेईन आणि हे सगळं माझी उन्नती कवा होईल आणि लोकांनी माझ्या पाठीशी फिरलं पाहिजे, माझ्या पायात राहिलं पाहिजे सगळ्यांनी.
जमीन घेईन.
ही यांची उद्दिष्ट. एक ही सामाजिक उपक्रम या उमेदवारांनी राबवला आहे का बघा. पाच वर्षे या महापालिकेत सरकारीचं आयुक्तांचं राजकारण होतं, त्याला कधीही विरोध केला नाही कोणत्याही गोष्टीला. पन्नास रुपयेचा पाण्याचा अर्ज, पाणी कनेक्शन घेण्याचा आज तीनशे रुपये झाला आणि मग आता ऑनलाईन केला, ऑनलाईन खर्च साडेचारशे रुपये. या बारीक सारीक गोष्टी आहेत. मैदानं तर गेलीतच, रंकाळ्या कडेला फिरून भेल खाऊन पोटाला काही नाही म्हणून घरात जाऊन झोपायचं. तीस रुपयेत भेल, दोनशे रुपयेचं जेवण लागतं. त्यापेक्षा रंकाळ्याला दिव्यात फिरून जायचं. पण मनात झोप ही शांततेची नसती, विचारांची असती. विचाराचा भाग करणारी लोकसंख्या आणि भाग हे प्रभाग तोडून यांनी पैशाचा खेळच जास्तीत जास्त पाहिला आहे.
इकडे फिर माणसं भरपूर फिरू.
एका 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 उमेदवाराला आता सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च येणार आहे. जर का उमेदवार घसरला, पराभव झाला तर त्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. सामाजिक कामाची पूर्वी जाण असायची, काम कोण करतंय हे बघायचं, परंतु आता तसं नाही आहे. तरी पण आपलं काय मतदान करायचं आहे, ते पण आपलं आहे का बोगस आहे हे पण समजत नाही.
दुबार आता ताट
कारण का उमेदवार आता ताट त्यांच्या दाराला आपण घेऊन जायला लागतंय, साहेब खावा आणि उलट्या करा, असं आहे. प्रत्यक्षात उमेदवार बघा, तो दवाखान्यात किती वेळा जातोय बघा, त्याला गोळ्या कोणत्या चालू आहेत बघा, तो जर आजारी असला तर आपलं पद्धत तब्येत कशी ठीक राहणार. या सगळ्या गोष्टी आहेत. तेव्हा जाणून बुजून विचारानं, थंड विचारानं येणाऱ्याचं माझे तर असं मत आहे, प्रत्येकाकडनं पैसे घ्या, प्रत्येकाकडनं पैसे घ्या. कारण का वरणच सुरू आहे ना खाली, बर्फाची लादी वरनं दिल्लीतनं खाली येते, इथं फक्त हात ओला होतोय. यासाठी काय करायला पाहिजे तर जाणून बुजून चांगल्या विचाराची, चांगल्या याची तक्रार न करणारी माणसं, दादागिरी, दोन नंबरचे धंदे, मटका, जुगार यांचा उठाव करणारी लोकांना निवडून द्या, एवढीच अपेक्षा.
ठीक आहे. चार सदस्यीय म्हणजे आता निवड पहिल्यांदाच होतं कोल्हापुरात, आता काय उमेदवाराचा कस लागणार काय का?
कस तर लागणारच आहे, ज्याच्याकडे पैसा आहे कस.
आणि मग पैशाचं राजकारण होणार म्हणायचं, मग समाजसेवा.
हो, पैशाचं राजकारण होणार. उद्या समाजसेवा गेली खड्ड्यात, उद्या तुमच्या दारात एक चार बुट्ट्या माती जरी पडली तर नगरसेवक जाणार आत काय करायला ते बघून ये, परवानगी घेतले का बघून ये, आणि त्याच्यावर पैसे मिळवणार आहे.
हं. हां
कॅमेरा फिरवा पाहिजे तिघ जण असतात.
तुम्हाला संडास संडास तुम्हाला तुम्हाला बांधून देणार नाही ती लोक.
ठीक आहे, ठीक आहे, हां ठीक आहे. बरोबर बरोबर बरोबर.
आलं का लक्षात? लाईटच्या डांबाचं काम करणार नाहीत, लाईटचं काम करणार नाही, पाण्याचं कनेक्शन नाही, सगळ्याला तुम्हाला हे जसं लाडकी बहीणचं होतं ना पंधराशे देऊन सगळं तुमचं बंद केलं, विकत विकत तुम्ही द्यायचं आहे मतदार.
हां, म्हणजे मतदान विकत घेतलं जाणार म्हणा, मतदान मतदान विकायचं आहे.
हा, आणि कदाचित असं पण होईल की सगळं मतदान हे तुमचं अगोदर सुद्धा केलेलं असेल, तुम्ही फक्त बटन दाबायचं.
राजत
ठीक.
राठोड मी बोलतोय.
हां, मग खाली बोला.
हा, विश्वभारती कॉलनीतून बोलतोय.
हां
काय आज जी आमची परिस्थिती आहे, रस्ता आहेत हे आज रस्ता आहेत, ही ज्येष्ठ नागरिक मनकट ढिल्लवाल्यात, लोकांना दवाखान्यात डिलिव्हरी करायची गरज नाही, रस्त्याचा डिलिव्हरी होती आहे. काय आज या रस्त्याची तुम्ही जर देखभाल करत नसाल तर तुम्हाला निवडून द्यायचं कशाला?
हां.
हा, आज लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या लोकांनी सांभाळून बघायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे. को- कोण महानगरपालिके कोण बी अधिकारी असतील काय असतील, आज हे रस्त्याला खड्डे पडल्यात, कोण ह्याला जबाबदार? एका ॲक्सिडेंट झाला, काय झालं त्याला.